राज्य सरकारनं जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य करताना ज्या हैदराबाद गॅजेटियरला लागू करत असल्याचा GR जाहीर केलाय, प्रकाशित केलाय आणि ज्यानंतर जरांगे यांनी उपोषण मागे घेतलंय, तो हैदराबाद गॅजेटियर नंतरचा GR लागू झाल्यावर नेमकं काय होईल, खरंच आरक्षण मिळेल का? मागण्या पूर्ण झाल्याचा दावा जरांगे पाटील जरी करत असले तरी सुद्धा त्यातली सगळ्यात महत्त्वाची मेख आहे ती म्हणजे ज्या ओबीसीमध्ये सरसकट समावेश करावा मराठ्यांचा अशी मागणी करण्यात येत होती, ती मागणी त्यातून मान्य होईल का किंवा ती झाली आहे का? आणि या सगळ्याबरोबर या हैदराबाद गॅजेटियरचा संदर्भ घेऊन आरक्षण देता येतं का? त्या संदर्भात कायद्यात तशी तरतूद आहे का? कायद्याच्या कसोटीवरती हा जो GR काढण्यात आलेला आहे, हा शासनादेश जो आहे तो खरंच टिकेल का? या सगळ्याबद्दल बोलण्यासाठी आपल्यासोबत Rajendra Kondhare सर आहेत. गेले जवळपास वीस ते पंचवीस वर्ष या आरक्षणाच्या संबंधित चळवळीमध्ये ते काम करतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या विषयातला अत्यंत प्रामाणिक आणि गाढा अभ्यास त्यांचा आहे. अगदी सर्वोच्च न्यायालयापर्यंत त्यांनी लढाया लढलेल्या आहेत. त्यातून काही इकॉनॉमिक विकर सेक्शनचं आरक्षण सुद्धा त्यांनी पदरात पाडून घेतलेलं होतं मराठा समाजासाठी. या सगळ्या मुवमेंटमधून किंवा या सगळ्या चळवळीतून काय नेमकं साध्य झालंय, काल जरांगे पाटील जरांगे पाटलांच्या उपोषणानं काय साध्य झाले आणि राज्य सरकारचा हा शासनादेश काय म्हणतो ते त्यांना विचारूया. सर, पहिला प्रश्न तुम्हाला, हा शासनादेश किंवा हे नव्याने मिळालेलं आरक्षण ही नव्या बाटलीतली जुनीच दारू आहे का?
हे आरक्षण का नव्याने असं काही ॲडिशन फार मोठं क्रांती केली अशातला भाग नाही आहे. जे Hyderabad Gazette म्हणून जे लावलेलं आहे, तर हैदराबाद गॅझेटमध्ये सगळ्यात जे महाराष्ट्रामध्ये समज आणि गैरसमज तयार झालेले आहेत, एखाद्या मराठा समाजाच्या माणसाची जर नोंद ही जुन्या काळामध्ये कुणबी असेल आणि आज रोजी ती मराठा झालेली आहे, तर ती जर तुम्हाला बदलायची असेल तर त्याच्यासाठी हा रेफरन्स म्हणून फक्त उपयोगाला आणण्यासाठी केलेला आहे. पण शासनाने काढताना हा शासन आदेश काढला आहे. ॲक्च्युअल आपल्याकडे राज्यामध्ये जात प्रमाणपत्र देण्याचा दोन हजारचा कायदा आहे. दोन हजार बाराला त्याचे रूल्स केले. त्या रूल्समध्ये एक ते बारा डॉक्युमेंट कोणते रीड करावेत ही सुधारणा आपण दोन हजार सतरामध्ये केलेली आहे ही. आणि नंतर अठरामध्ये परिपत्रकामध्ये कु कुंचा क्लॅरिटी केली. त्यानंतर एक महत्त्वाचा बदल आपण केला की ज्या घरात व्हॅलिडिटी आहे त्याच्या घरात अधिकचे कागद न मागता ते दिले. जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये अजून अठ्ठेचाळीस पुरावे ॲड केले. त्याच्यासाठी मागच्या वर्षी अधिसूचना काढली होती. त्याच प्रकारची अधिसूचनामध्ये हे जे Hyderabad Gazette आहे, तर हैदराबाद गॅझेटमध्ये फक्त लोकसंख्येची संख्या नमूद आहे आणि ती एकट्या मराठ्यांची नाही. त्याच्यामध्ये मराठा, कुणबी, त्याच्याबरोबर ब्राह्मण, सर्व जाती धर्माच्या लोकांची लोकसंख्या आहे. आता त्या लोकसंख्येवरनं त्या जिल्ह्यातल्या लोकांना आज रोजी प्रमाणपत्र देण्यासाठी ह्या जो काही GR काढलाय ह्याचा तितकासा उपयोग ज्या पद्धतीने करायचा आहे तर तो करताना जात पडताळणी समितीमध्ये सगळ्यात मुख्य अडचण काय आहे की एखाद्या माणसाची नोंदच मिळत नाही.
त्यावेळेस आजही कायद्यात तरतूद आहे की त्या माणसाची गृह चौकशी, त्याचे देव देवक, त्यानंतर त्याचे कपडे लत्त्यापासून त्याची राहणीमान, व्यवसाय ह्याची एक एफिनिटी टेस्ट म्हणून ज्याला म्हणतो ती टेस्ट बघितली जाते आणि त्याप्रमाणे सक्षम प्राधिकारी ते ठरवतो की हा माणूस ह्या जातीचा आहे. ती तरतूद आजही कायद्यात आहे. त्याच तरतुदीचा वापर करून आता ही जी काही तीन जणांची समिती, त्या समितीच्या अगोदर पूर्वी महसूल विभागाचा तलाठी आणि सर्कल हे गृह चौकशीचा अहवाल देतात आणि जेव्हा जात पडताळणी समितीकडे जातो त्यावेळेस पोलिसांचं एक डिपार्टमेंट आहे, त्याच्यामध्ये ते दक्षता पथक त्याला म्हणतात, ते दक्षता पथक व्हिजिलन्स ते एक तपासणी करतं.
व्हिजिलन्स.
त्यामुळे दोन स्तरावर त्याची टू स्टेज आजही इन्क्वायरी होणार आहे. ह्याच्यातून काय होणार आहे फार तर की जी प्रमाणपत्रामध्ये प्रमाणपत्र देण्यासाठी ज्या ठिकाणी नोंदच नाही त्याच व्यक्तीला ह्याच्यामध्ये अर्ज करता येणार आहे. पण त्याच्यामध्ये एक खाली काय म्हटलेलं आहे की कुणबी असल्याचा एक तरी रेकॉर्ड त्यांनी एस्टॅब्लिश करायचे, कोणाचं भावकीतलं असेल, नातेवाईकातलं असेल. आता ह्याच्यामध्ये नातेसंबंध आणि कुळातील याचं डेफिनेशन दिलं नाही. कायद्यात तरतूद काय आहे की नातेवाईक याचा अर्थ रक्ताच्या संबंधातले वडील, आजोबा, पंजोबा, खापर पंजोबा, सख्खे भाऊ आणि त्यांची मुलं, ही ब्लड लाईन आहे त्याच्यामध्ये.
बरोबर. हम्म.
पण ह्या जी आरमध्ये त्यांनी काय म्हटलेलं आहे की जी आरमध्ये नातेसंबंधातील कुळातील एखादी गोष्ट कायद्यातल्या नियमातली जी तरतूद आहे त्याच्यावर एखादा काढलेला GR हा सुपरसीट होत नाही.
बरोबर.
त्या कायद्यातल्या नियमांचा अर्थ लावायसाठी शासन GR काढू शकतं किंवा परिपत्रक.
क्लॅरिटी देण्यासाठी मूळ म्हणजे जो कायदा आहे या कायद्याच्या ज्या अटी किंवा शर्ती असतील किंवा जे नियम असतील, जी नियमावली असेल ती अशा जी आरनं नव्यानं पुन्हा ती ओव्हररूल करता येत नाही किंवा ते नियम बदलता येत नाहीत अशा जी आरनं.
क्लॅरिटीसाठी आहे. बरोबर आहे,
केवळ त्याच्यामध्ये जास्त स्पष्टता येण्यासाठी शासन आदेश काम करतो.
बरोबर, ती तरतूद आहे, बस. बरोबर.
एक महत्वाचा मुद्दा याच्या अनुषंगानं मला तुम्हाला विचारायचा आहे तो म्हणजे व्हॅलिडेशनचा किंवा जात पडताळणीचा जो दुसरा भाग आहे हा भाग अत्यंत क्लिष्ट आहे किंवा तुम्हाला प्रमाणपत्र मिळतील पण त्याची व्हॅलिडिटी मिळवणं ही सगळ्यात मोठी टास्क आहे. त्याच्यावरती अगदी सर्वोच्च न्यायालयापर्यंत लढाया झालेल्या आहेत आणि ती व्हॅलिडेशन्स कॅन्सल होतात किंवा जात पडताळणी प्रमाणपत्र जी आहेत ती सुद्धा रद्द झाल्याची अनेक उदाहरणं आपण पाहतो. जर राज्य सरकारकडून तशा पद्धतीनं काही सूचना जरी दिल्या गेलेल्या असल्या तरी हे न्यायालयाच्या किंवा न्यायालयीन कसोटीवरती किंवा कायद्याच्या कसोटीवरती टिकवणं तितकं सोपं वाटतं का तुम्हाला?
हम्म
आणि जेव्हा हे वैयक्तिक पातळीवरती येईल तेव्हा हा लढा आणखी किती त्रासदायक ठरू शकतो?
हम्म दोन गोष्टी त्याच्यामध्ये. धोरणात्मक निर्णय हा पार्ट शासनाचा असतो आणि परिपत्रक वगैरे, पण ज्यावेळेस एखादी व्यक्ती जात प्रमाणपत्र घेऊन कॉर्पोरेशनची, जिल्हा परिषदची निवडणूक लढवती त्यावेळेस समोरची पार्टी ही त्याच्याविरुद्ध कोर्टामध्ये जाते आणि शासन फक्त त्याच्यामध्ये एक ॲप्लिकंट म्हणून प्रतिवादी म्हणून एक भाग असतो. परंतु शेवट जातीचं प्रमाणपत्र देताना त्याचे जे बारकावे आहेत हे न्यायालयीन कसोटीवर फार मोठ्या प्रमाणावर टास्क म्हणून त्याच्यामध्ये तपासले जातात. आता एवढी सायटेशन्स माझ्याकडे आहेत, ही जवळपास आत्ता हे तुम्हाला दाखवतो, हे न्यायालयाचे निर्णय आहेत, त्याच्यामध्ये गॅझेट्स आहेत, सगळे आहेत, सगळे ते त्याच्यामध्ये जेवढे न्यायालयाचे पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह निर्णय झाले ते सगळे ह्याच्यामध्ये आहे.
न्यायालयाचे निर्णय
गव्हर्नमेंट हे देवपुजारी म्हणून नागपूरचे वकील आहेत, त्यांनी कास्ट स्क्रुटिनी मॅन्युअल आहे, हे माहिती पण नाही मुवमेंटमधल्या लोकांना. मुद्दा असा आहे की ह्या केसेस जेव्हा व्हॅलिडेशन कमिटीकडे जातील त्यावेळेस एखाद्या माणसाच्या जातीचं संबंध कागदपत्रे पाहताना वंशावळ ही त्याच्यामध्ये मस्ट केलेली आहे. मग ती वंशावळीला तुम्ही सूट दिली आहे का, तर नाही दिलेली. मग सूट देण्यासाठी शासनाला जे काही नियम आहेत त्या नियमातच अधिक पारदर्शीपणा आणावा लागेल आणि तो करताना नेहमी एक जात पर्टिक्युलरली समोर ठेवून कोणती दुरुस्ती ही न्यायालयीन कसोटीवर त्रासदायक होते.
करताच नाही.
त्यामुळे सर्वसमावेशक जी काही दुरुस्ती आहे त्याचा इफेक्ट हा सर्व त्या प्रवर्गामध्ये असलेल्या जातींना उपयोगाला होईल अशी सुधारणा करण्याचा प्रयत्न केला तर त्याचा इफेक्ट सगळ्यांना होईल आणि न्यायालय त्या कसोटीवर एका जातीसाठीची व्यवस्था नसून सर्वांची आहे असं गृहीत धरून लिबरल राहतं. पण या केसमध्ये पर्टिक्युलरली काय झालंय की मराठा समाज हा राज्यातला पॉलिटिकल बलवान समाज असल्यामुळे ह्याच्या प्रत्येक कृतीकडं न्यायालयापासून तर समाज माध्यमापासून तर ओबीसी प्रवर्गामध्ये दुर्बीण लावून बघितलं जातं. त्यामुळं असे निर्णय काटेकोर घेताना न्यायालयीन कसोटीवर त्याचा उपयुक्तता महत्वाची आहे.
अभ्यास होणार
आणि दुसरी गोष्ट, काढलेल्या जी आरचा उपयोग हा आता जे काही जात पडताळणी समित्या आणि जात प्रमाणपत्र देणारे अधिकारी ह्यांचा हा क्वासी ज्युडिशियल अधिकार आहे, हा शासनाचा आदेश नाहीये. या आदेशामध्ये काय लिहिलेलं आहे की उपरोक्त चौकशीच्या आधारे सक्षम प्राधिकारी अर्जदारास कुणबी जातीचा दाखला देण्याबाबत निर्णय देते.
समन्याय बरोबर
कारण हा जो निर्णय देण्याचा अधिकार जो आहे तो जात प्रमाणपत्र देणारा अधिकारी एखाद्याकडे काही जरी पुरावा नसला आणि त्याला जर हे वाटलं तर तो त्या जातीचं प्रमाणपत्र आजही देऊ शकतो, कायद्यात तरतूद आहे. पण त्याच्याकडे पुरावे असून सुद्धा त्याला वाटलं की हे सक्षम आहे ते नाकारायचं. मग ह्याच्यामध्ये मुख्य बदल काय होणं अपेक्षित आहे की जेव्हा सक्षम प्राधिकारी आणि ज्या काही कास्ट व्हॅलिडिटी कमिट्या आहेत ह्यांना जसं महसूल विभागामध्ये काही याचे निर्णय जे आहेत त्या निर्णयाची फ्रेम आपले जे काही यशदाचे महासंचालक होते शेखर गायकवाड साहेब यांनी नोंदी कशा निर्गत कराव्या याच्या फ्रेमलाईन्स तयार केलेल्या आहेत. तसं जात प्रमाणपत्राचा निर्णय घेताना जरी क्वासी ज्युडिशियल अधिकार असले तरी प्रत्येक अधिकारी प्रत्येक एवढी सायटेशन कधी वाचत नाही. त्यासाठी बार्टी याचं नियंत्रण अधिकारी आहे, त्यामुळं त्यांनी या बाबतीतले न्यायालयीन निकाल काय आहेत, विरोधातले निकाल काय आहेत आणि समान ग्राउंड्सवर परस्पर विरोधी काय निर्णय घेतलेले आहेत याचं विवेचन असणारं कोणतंही साहित्य माझ्या माहितीप्रमाणे ठराविक लोकांच्या पलीकडे ते गेलेलं नाही. त्यामुळे प्रत्येक क्वासी ज्युडिशियल अधिकारी हा त्याच्या निर्णयाला पटेल अशा पद्धतीचे निर्णय घेतो. त्यामुळे हे इम्प्लिमेंटेशन करताना आत्ता राज्य शासनाने याच्यामध्ये ज्या गाईडलाईन्स त्या पद्धतीच्या द्यायला पाहिजे.
त्या देण्यासाठी हा GR त्याच्याशी पुरेसा नाही. नियमात बदल करावा लागेल आणि नियमात बदल करताना त्याला सपोर्टिव्ह रेफरन्स न्यायालयीन निर्णयाचे हे त्याच्यात द्यावे लागते.
बरं, या सगळ्यामध्ये एक आणखी महत्वाचा मुद्दा चर्चेला येतो तो म्हणजे जातीच्या आधारावरती आरक्षण देणं हा सगळ्यात ही सगळ्यात मोठी गडबड कायम होत राहिली. मराठा समाजाची आरक्षण आरक्षण मागण्याची किंवा त्यांना जात म्हणून आरक्षण देण्याची जी मागणी होती या मागणीमुळेच मूळ नुकसान झाले. क्लास किंवा प्रवर्गासाठी आरक्षण जे आहे ते निश्चित केलं जातं, जात कुठल्या प्रवर्गात आहे ते निश्चित केलं जातं आणि मग आरक्षण त्या जातीला मिळतं. मात्र ही जी मागणी आहे या मागणीमुळे हे आरक्षण जे आहे ते दूर राहिले. आणि दुसरा महत्वाचा थोडासा आणखी मराठा समाजाच्या तरुणांचा डोळे उघडणारा प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे. इतकी मोठी मुवमेंट झाली, इतकी मोठी चळवळ झाली, इतक्या संख्येनं लोक मुंबईमध्ये आली, मुंबईची आंतरराष्ट्रीय पातळीवरती बातमी झाली, हे सगळं झाल्यानंतर सुद्धा जी मूळ मागणी होती मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं, ते मिळाल्याचं जरांगे पाटील म्हणतायत. तुम्हाला असं वाटतं का ओबीसीतून हे आरक्षण मिळालंय आणि हे आरक्षण खरंच मिळू शकेल का? असे दोन प्रश्न आहेत ज्याच्यामुळं जे आस लावून बसलेले तरुण आहेत किंवा अनेक जण वर्षानुवर्ष त्यांच्या करिअरची या नोकऱ्यांसाठीच्या आरक्षणासाठी किंवा या संघर्षात घालवत आहेत.
एक नॅरेटिव्ह असा सेट झालाय की मराठा समाजाला आरक्षण नाही. आता भारत देशामध्ये एकशे तीनव्या घटनानुसार जी घटना दुरुस्ती दिली त्याप्रमाणे आपल्या देशात एकही जात आणि धर्म आरक्षणाच्या व्यतिरिक्त शिल्लक राहिलेला नाही, सगळ्यांना आहे. पण त्याचं जे प्रमाण आहे ते कमी जास्त असल्यामुळं प्रत्येकाला वर्ग बदल पाहिजे.
बरोबर,
तसं मराठा समाजाला ज्यावेळेस ई डब्ल्यू एस आरक्षण लागू झालं तर त्याच्या अगोदर ए सी बी सी आरक्षण मागच्या सरकारने दिलं होतं, ते एकवीस साली गेलं आमचं आणि एकवीस सालानंतर बाय डिफॉल्ट आपल्याला घटना दुरुस्तीने ई डब्ल्यू एस आरक्षण आलं.
आर्थिक मागास.
त्याच्यात साठ टक्के जागा मिळत होत्या मराठा समाजाला, तशी जाहिरात सरकारने दिल्यानंतर सरकारचे लोक अंगावर गेले, त्यामुळे सरकारने पुन्हा कमिशन नेमलं न्यायमूर्ती शुक्रे. दहा टक्के आरक्षण आज रोजी उच्च न्यायालयात जरी आव्हानित असलं तरी ते आज लागू आहे. त्याच्याप्रमाणे नोकर भरती आणि शैक्षणिक प्रवेश प्रक्रिया आता पाईपलाईनमध्ये आहेत. या व्यतिरिक्त कुणबी म्हणून ज्यांच्या नोंदी आहेत त्या मराठा समाजातल्या एका घटकाला आजही सदुसष्ट सालापासून नव्याने नाही ते कुणबी प्रमाणपत्रावर आरक्षण मिळतं, परंतु त्याच्यासाठी त्याला पाचशे तेरा जातीशी कॉम्पिटिशन करून ती स्पेस तयार करावी लागते. आता मराठा समाजाएवढे भविष्यात पर्याय कोणते आहेत की सगळ्यांना तीन मार्ग उपलब्ध असताना एकाच मार्गाने जाण्याचा जो अट्टहास आहे तो मराठा समाजाच्या लोकसंख्या अठ्ठावीस टक्के असल्यामुळे तो परवडणारा नाही. त्यामुळे मध्यम मार्ग आहे की एस सी बी सी आरक्षण टिकवण्याचा प्रयत्न करणे, ते वेळेस टिकणार नाही. त्यावेळेस मराठा समाजाला दोनच ऑप्शन आहेत. एक कुणबी प्रमाणपत्र घ्यायचं, त्या पाचशे जातीच्या कॉम्पिटिशनमध्ये जायचं एकोणीस टक्के आरक्षणात, आणि दुसरा बाय डिफॉल्ट त्याला दहा टक्के जे ईडब्ल्यू एसचं आरक्षण आहे त्यात पॉलिटिकल रिझर्वेशन नाही. आणि लोकांच्या म्हणणं काय आहे की बाबा हां
तुम्ही मूळ मुद्द्यावरती आला जाता. हे आंदोलन सुरू झाल्या झाल्या सगळ्यात पहिला आरोप जो करण्यात आला तो आरोप हाच होता की मराठा समाजाला आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत किंवा काय आहेत त्यात ओबीसीची ओबी म्हणजे ओबीसीच्या नेतृत्वासाठी जी राखीव जागा आहे ती सुद्धा आता या मार्गाने ते मिळवण्याचा प्रयत्न करतायत किंवा राजकारणात प्रतिनिधित्व मिळावं म्हणून मराठी आता ओबीसीमध्ये शिरण्याचा प्रयत्न करतात असा आरोप करण्यात येतो. चंद्रकांत दादा तर स्पष्ट म्हटले तसं
नाही, कसं आहे, <clears throat> उर्वरित महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात कुणबी प्रमाणपत्र घेऊन मराठा समाजाचे लोक स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणुका लढवतात. त्यात गैर आहे असं काही म्हणत नाही, पण की Marathwada मध्ये काय झालं की हे प्रमाण नव्हतं, पण आता ते सर्टिफिकेट घेतल्यामुळे तिथे इलेक्शन लढवतील हा ओबीसी घटकांचा त्याच्यामध्ये आरोप आहे. मुळामध्ये कायदेशीर तरतूद म्हणलं तर मराठा समाजाच्या ह्या भूमिकेला कोणी अडवू शकत नाही, पण जेव्हा त्याचा सामाजिक आणि राजकीय अँगलने विचार केला जातो त्यावेळेस ज्या छोटे अल्प घटक आहेत त्यात शिंपी, तेली, न्हावी, सुतार हे राजकारणामध्ये त्यांना प्रतिनिधित्व मिळतच नाही.
प्रतिनिधित्व मिळत नाही.
जरी त्यांच्या नावाने कोणी कोरडत असेल तर त्या प्रगत ओबीसीतल्या जाती आहेत त्याच राजकारणात आज प्रतिनिधित्व करतात, हे वास्तव आहे. पण खरा जो अपेक्षित आहे त्याला काही भेटत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आता मुद्दा काय आहे की सहा महिन्यामध्ये ओबीसीच्या एसईबीसी आरक्षणाचा निकाल हा न्यायालय बहुतेक देईल. त्यावेळेस जर हे टिकलं तर वेल अँड गुड, त्याच्यामध्ये अपील करून लोकांना हे दहा टक्के आरक्षणाने फास्ट जागा मिळतात. ह्या जागा ज्या दिवशी लॅप्स होतील त्या दिवशी मराठा समाजाला दोन पर्याय आहेत, त्याच पर्यायांकडे जावं लागेल. कारण एकच मागणी घेऊन वर्षानुवर्ष तुम्ही जर ती रेटत गेलात तर त्यावेळेस दोन हजार अठरापर्यंत ओबीसीत जाण्याशिवाय पर्यायच नव्हता. पण नव्या घटना दुरुस्तीनंतर तुम्हाला भविष्यामध्ये ईडब्ल्यू एसचा ऑप्शन असला तर तो घेता येईल, असं आहे ते.
या सगळ्या मूळ असं आहे की चळवळीत दोन मतप्रवाह तयार होणं आरक्षणाच्या, मराठा आरक्षणाच्या, आणि त्याच्यातल्या एकाला काही कायदेशीर तथ्य असणं, अभ्यास असणं, या सगळ्याचा परिपाक समजलं जातंय. दुसरीकडे मात्र जे शक्य नाही अशी मागणी करून या सगळ्या प्रकारात आणखी गोंधळ निर्माण करणं मराठा आरक्षणामध्ये, जसं आता तीन वेगवेगळ्या भूमिका आहेत, एसईबीसीची, पुन्हा इकॉनॉमिक वीकर सेक्शनची आणि पुन्हा ओबीसीतनं आरक्षण मिळवण्यासाठीची. या मूळ ओबीसीतनं आरक्षण मिळवण्याच्या लढ्यामुळं बाकीचे जी दोन आरक्षण आहेत ते आरक्षण धोक्यात आलीत का?
एसईबीसी आरक्षणाला तर ऑलरेडी चॅलेंज केलंय. कुणबी प्रमाणपत्र जी मराठा समाजाला मिळतात ती ऑलरेडी हायकोर्टामध्ये चॅलेंज झालेली आहेत आणि ती वेळोवेळी होतात. त्यामुळे मराठ्यांना न्यायालयीन संघर्ष हा काही कमी नाहीये. पण दुर्दैवाची बाब आहे की न्यायालयीन प्रक्रियेकडे मराठा समाजाची मंडळींचं इतकं दुर्लक्ष आहे की आज आत्ता उच्च न्यायालयामध्ये आरक्षणाचे केस आहे तर फक्त दोन लोक येतात देशात, महाराष्ट्रात फक्त दोन, हा मी जाणीवपूर्वक सांगतोय.
गांभीर्याने बघा.
आणि मग जर न्यायालयीन लढाई जर तुम्ही तिथं हरलात, तुमचा जो सोशल बॅकवर्डनेस, जी मागणी आज मराठा समाज ओबीसीत जाण्याची करतोय ती करताना त्याला काय वाटतं की हे दहा टक्के वेगळं दिलं म्हणून ते अडकते, ते तसं नाहीये. मराठा समाजाचा सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक मागासलेपणा तो सुद्धा त्याच्यात चॅलेंज केलेला आहे. आणि तो जर न्यायालयाने रद्द ठरवला तो जर न्यायालयाने रद्द ठरवला तर तुमच्या ओबीसीतल्या मागणीला काही अर्थ राहत नाही. त्यामुळे तो जो इंडिकेटर न्यायमूर्ती शुक्रे कमिशनने दिलेला आहे तो टिकवण्यासाठी मराठा समाजाला संघर्ष करावा लागेल. आणि समजा ते नाही केलं तर मग तुम्हाला बाय डिफॉल्ट ईडब्ल्यू एसमध्ये तुम्ही ऑटोमॅटिक जाल आणि ज्याची नोंद कुणबी आहे ती तिकडे राहणार. पण त्याच्यातही अजून अडचण सांगतो मी की कुणबीचं सुद्धा त्यांनी आत्ता ओबीसीतल्या काही घटकांनी चॅलेंज केलेलं आहे. त्याच्यासाठी सुद्धा जी कुणबी प्रमाणपत्र धारक लोक आहेत त्यांनी त्याच्यासाठी लढा उभा करणं आवश्यक आहे. माझ्या आयुष्यामध्ये जेवढा मी करण्याचा आहे, म्हणजे हे महाराष्ट्राला अजूनही माहिती नाही की कुणबी प्रमाणपत्र ज्यावेळेस न्यायमूर्ती मार्लापल्लेंनी बंद केलं त्यावेळेस महाराष्ट्रातलं पहिलं प्रमाणपत्र आपण स्पीकिंग ऑर्डरवर मावळ प्रांतांकडे घेतलं, जे आता परभणीचे कलेक्टर आहेत संजय सिंग चव्हाण यांच्याकडून. वेळोवेळी त्याच्यातल्या दुरुस्त्या असतील, अडचणी असतील, कायद्यातल्या तरतुदी, हे सगळे बदल आपण अतिशय शांतपणे कोणत्याही ओबीसीचा विरोध नसताना हे व्यवस्थितरित्या केलं. ह्याच्यातनं लाखो लोकांना मिळाले, पण व्यक्तिगत आणि जातीय संघर्ष आमचा त्या काळात झालेला नाही. आता ओबीसीमध्ये जी भीती बसली की दोन कोटी चार कोटी एवढी काय प्रमाणपत्र आतापर्यंत ओबीसींनाच मिळालेली नाही, त्यामुळे ती मराठ्यांना मिळालेली नाही. किती मिळाली? दोन लाख चौतीस हजार Marathwada त मिळाली. उर्वरित महाराष्ट्राचं माझ्याकडे आत्ता व्हॅलिडिटीचा ऑलरेडी रेकॉर्ड एकोणीसशे शहाऐंशी पासूनचा आहे आणि ह्याच्यामध्ये सात लाख बेचाळीस हजार त्र्याऐंशी लोकांना एवढी व्हॅलिडिटी आत्ता पडताळणी राज्यात मिळाली.
पडताळणी.
म्हणजे प्रमाणपत्र किती मिळाली असेल? जास्तीत जास्त चाळीस ते पन्नास लाख, आणि ही आता Marathwada ची बावन्न लाख ऍड केली. त्यामुळे जी ओबीसीत भीती आहे की तीन कोटी लोक, चार कोटी लोक, हे सपशेल खोटे, हे असं काही होणार नाही.
या सगळ्या प्रक्रियेमध्ये तुम्हाला काय वाटतं, जी होतकरू मराठा मुलं आहेत त्यांचं कशा पद्धतीने नुकसान होते, त्यांनी काय विचार केला पाहिजे? ज्या प्र... तुम्ही एकतर मराठा समाजाचे असून इतका काळ अभ्यास करून जेव्हा अशी कठोर किंवा कणखर भूमिका घेता तुम्हालाही ट्रोलिंगचा सामना करावा लागतोय किंवा तुम्हालाही टीकेचं धनी व्हावं लागतंय, मात्र तरी सुद्धा तुम्ही खरी बाब जी आहे या तरुणांचं नुकसान नको म्हणून सतत सांगत आलाय, त्यांना तुम्ही पुन्हा काय सांगाल? या आरक्षणानं सरकारी नोकऱ्या किंवा राजकारण याच्यामध्ये एस्टॅब्लिशमेंट कितपत मिळू शकते किंवा मग आता त्यांनी नवे पर्याय शोधायला सुरुवात केली पाहिजे?
बघा, मराठा क्रांती मोर्चाचे जेव्हा ड्राफ्टिंग केलं त्या ड्राफ्टिंगमध्ये सारथी नावाची संस्था आपण त्याच्यामध्ये ऍड का केली की एकट्या आरक्षणाने मराठा समाजाची प्रगती होणार नाही. त्यासाठी ज्या कारणांमुळे मराठा समाजामध्ये सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक मागासलेपण आलं ती सगळ्या कारणांचा आम्ही अभ्यास करून आम्ही सगळ्या सहकार्यांनी मिळून तो ड्राफ्ट बनवला. मग त्याच्यामध्ये तुमच्यामध्ये शैक्षणिक मागासलेपण ज्या कारणांमुळे आलं ते दूर करण्यासाठी उपाययोजना सारथीमध्ये घेतली आपण. त्यानंतर अण्णासाहेब पाटील आर्थिक उद्योजकता म्हणजे उद्योजकतेच्या क्षेत्रासाठी सपोर्टिव्ह सिस्टीम. त्यानंतर राजर्षी शाहू प्रतिपूर्ती योजना ज्याच्यामध्ये सत्तावीस लाख लोकांना वेगवेगळ्या सोळा हजार कोटी रुपये आतापर्यंत मिळाले, ते विद्यार्थ्यांची योजना त्याच्यात आणली. म्हणजे मी आज दावा करतो की मराठा क्रांती मोर्चामुळे ब्राह्मणांपासून ते ओबीसीपर्यंत सगळ्यांना संस्था मिळाल्या, योजना मिळाल्या, हे सगळ्या मिळाल्या. तर आताची काय भविष्यकालीन आव्हानं आहेत याच्यामध्ये आरक्षण हा एकूण प्रगतीच्या मार्गातला एक मार्ग आहे, तो सर्वस्व नाही. आता जे काही वेगवान बदल आहेत त्याच्यामध्ये कॉर्पोरेट सेक्टरपर्यंत आपण गेलोय. चोवीस युनिव्हर्सिटी एकट्या पुणे शहरात आले, तिथं आरक्षण नाहीये. त्यामुळं तुम्हाला आरक्षण ज्या टप्प्यावर आहे तो टप्पा आता पुढं जाऊन तुम्हाला वेगळ्या आव्हानांच्याकडे जाताना मराठा समाजाच्या सर्व तरुणांनी आता रडत नाही बसलं पाहिजे, लढत बसलं पाहिजे. आणि ते लढण्यासाठी समाजातले जे धुरीण आर्थिक वर्ग आहे हा समाजातल्या माणसांना मदत करत नाही माझा दावा आहे. त्याच्यासाठी काय करायला पाहिजे तर समाजात प्राध्यापक आहेत, उद्योजक आहेत, डॉक्टर्स आहेत, ह्या प्रत्येकाने दहा कुटुंब दत्तक घेतली पाहिजेत. त्याला एक चांगलं स्पूनिंग दिलं पाहिजे की बाबा तू वैचारिकदृष्ट्या प्रगल्भ हो, आर्थिकदृष्ट्या प्रगल्भ, शैक्षणिक. हे कुटुंबाची पण जबाबदारी आहे, ती समाजाची जबाबदारी, ती पार पाडली पाहिजे. त्याच्यातून समाज प्रगल्भ होईल. म्हणून तरुणांनी आता हे लढण्याचे दिवस आहेत, तर ते कोणत्या प्रकारची लढाई आहे तर तंत्रज्ञानाची, विज्ञानाची, उद्योजकतेची, बेरोजगारीची प्रचंड समस्या आता Marathwada त आहे. मग लढाई कुठली आमची की Marathwada मध्ये उद्योजक आले पाहिजेत, काही चांगल्या संस्था आल्या पाहिजेत, शैक्षणिक संस्था, केंद्राच्या संस्था. त्याची मागणीच Marathwada तनं पुढे येत नाही. ती मागणी जर पुढे आली तर त्याच्यातून विकासाच्या योजना जोपर्यंत खाली जात नाही त्या शेवटच्या घटकात, तोपर्यंत Marathwada तला जातीवादच कमी होणार नाही असा माझा दावा आहे.
आता तुम्ही जातीवादाशी जातीवादाचा उल्लेख केला म्हणून राज्य सरकारनं काल मराठा आरक्षणाच्या संदर्भातला हा हैदराबाद गॅझेटियरचा GR काढला. आज ओबीसींची आरक्षणाच्या संदर्भातली उपसमिती राज्य सरकारनं नेमली.
यातून जो जातीय तणाव तयार झालेला होता तो आता जातीय संघर्षात बदलेल असं चित्र आहे. दोन्ही बाजूंनी काही बोलघेवडे नेते जाणीवपूर्वक स्वतःची पॉलिटिकल स्पेस किंवा स्वतःचा राजकीय अवकाश तयार करायचा प्रयत्न करून प्रचंड टीका करतात समाजावरती.
लिडरशिप डेव्हलपमेंट प्रोग्राम हा म्हणजे आत्ताची काय पाच सहा मंडळी वारंवार चॅनलवर येऊन सारखी गरळ ओकतायत. मी परवाही सांगितलं, गावगाडा नावाचा जो प्रकार आहे महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातला, त्या ठिकाणचा अठरा अलोतेदार आणि बलोतेदार हा सत्तर वर्षात गावातनं शहरात आला. तो काही ठिकाणी स्थिरावला, स्लममध्ये गेला आणि व्यवसायात आणि सर्व्हिस सेक्टरमध्ये गेला. त्याची जागा परप्रांतातनं आलेल्या राजस्थानी, गुजराती सगळ्या लोकांनी गावात जाऊन घेतलेली आहे. त्यामुळं मराठा समाजावर करणारी जी अनाठाई टीका आहे, उलट मराठा समाज हा गावात शेतीच्या रूपाने राहिल्यामुळे त्याचंच जास्त नुकसान झालं. ज्या तीन पिढ्या पुण्या मुंबईमध्ये आल्या त्या प्रगत झाल्या, शिक्षणात गेल्या, अमेरिकेपर्यंत गेल्या. म्हणजे हे जे काही बदल आहे या बदलामध्ये मराठा समाजाला जो व्हिलन करण्याचा प्रकार चालू आहे आणि दोन समाजात ओबीसीचं तरी काय पदरात पडले हो फार. हे जे काही लोक समज तयार करतात की ओबीसीला टाकला त्याच्यामधून सोन्याच्या पिंजऱ्यात राहील, असं काही नाहीये. आपण आता प्रशासनात आहोत, एक टक्का फक्त वीस लाख लोक फक्त महाराष्ट्र सरकारच्या सेवेत आहेत, चौदा लाख जागा भरल्यात आणि उरलेल्या दहा लाख आहे, म्हणजे पंचवीस लाख तुम्हाला सिक्युअर्ड गव्हर्नमेंटचा जॉब आहे. त्या पंचवीस लाखात मराठा समाजाच्या वाट्याला किती येतील? अडीच लाख जागा आहेत. मग सोळा लाख मुलं आत्ता बारावीला दरवर्षी बसतात साधारणतः. या सोळा लाखमध्ये साधारणतः अठ्ठावीस टक्के पॉप्युलेशन मराठा समाजाचं धरलं तर चार साडेचार लाख मुलं आहेत. तेवढी रोजगार निर्मिती आहे का? नाहीये. त्यामुळं आता रोजगाराच्या संधी ज्या नव्याण्णव टक्के आहेत ह्या प्रायव्हेट सेक्टरमध्ये, सर्व्हिस सेक्टरमध्ये आणि उद्योजकतेमध्ये आहेत. आणि मग त्या सेक्टरमध्ये असण्यासाठीची ज्या योजना आहेत ह्या फक्त सरकारच्या जीवावर जर तुम्ही करणार असाल तर मराठ्यांचा सपशेल पराभव होईल. त्याला त्याच्यात स्वतः उतरावं लागेल. अनेक योजना आहेत, त्याचा फायदा घ्यावा लागेल, बँकांना आहेत आणि त्याच्यातनं हे उतरावं लागेल आणि ते मराठ्यांनी आव्हान पेललं तरच ते टिकणार आहेत. सगळं सरकारने करावं अशा पद्धतीची योजना कशासाठी आहे की सरकारने सपोर्ट सिस्टीम करावीत, अडथळे कमी करावेत, सुविधा निर्माण, पायासुविधा सुविधा ह्याच्यासाठी सरकारशी संघर्ष केला पाहिजे. पण वैयक्तिक जीवनात बदल करण्यासाठी आपल्याला उद्योजकतेच्या मार्गाकडे जावं लागेल. सर्व्हिस सेक्टरमध्ये, कॉर्पोरेट सेक्टरमधले असलेले जॉब आहेत, बँकिंगमध्ये आहेत, ह्या सगळ्या जॉबमध्ये स्वतःची पोटेन्शियल वाढवण्यासाठीची गुणवत्ता ही मराठा समाजाला अपग्रेड करावी लागेल, अपग्रेड करावी लागेल.
तयार करावी.
पारंपरिक ज्ञानावर तुमचं आणि गाव पाटीलकीवर तुमचं आता समाजातलं स्थान तेवढं आता टिकणार नाही. ती नवी पाटीलकी, नवी देशमुखीसाठी तुम्हाला नवी आव्हानं स्वीकारावी लागतील.
बरं सर, धन्यवाद. तुम्ही फार अत्यंत विस्तृत विश्लेषण त्यांनी या सगळ्या आरक्षणाच्या सुरुवातीला आपण हैदराबाद गॅजेटवर बोललो, या नव्या जी आरनं काय फरक पडेल तेही त्यांनी सांगितलं. जात पडताळणी जो यातला अत्यंत प्रमुख टप्पा आहे त्याच्यामध्ये ज्या तांत्रिक अडचणी आहेत त्या अडचणी दूर करण्यासंदर्भातले उल्लेख या शासनादेशामध्ये नाही आहेत. दुसरीकडे केवळ आरक्षण हा एकमेव मराठ्यांची परिस्थिती सुधारायचा उपाय आहे असं जे चित्र निर्माण केलं गेलंय ते सपशेल चुकीचं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. याचं कारण त्याचे इतर जे तीन चार पर्याय आहेत त्याच्यापैकी हा अत्यंत तकलादू पर्याय आहे, कारण त्यातून उपलब्ध होणाऱ्या संधींची संख्या जी आहे ती अत्यंत तोकडी आहे. या उलट नव्याण्णव टक्के संधी ज्या भागामध्ये त्या भागामध्ये मराठा समाजाचे तरुण जे आहेत त्यांनी जाऊन त्या संधी मिळवण्यासाठी जे ज्ञान मिळवलं पाहिजे किंवा त्यांना त्यासाठी जी सपोर्ट सिस्टीम उभी झाली पाहिजे ती तयार करण्यामध्ये समाज मागं पडतोय. त्यासाठी सरकारशी संघर्ष करण्यात समाज मागं पडतोय. केवळ आरक्षण मिळालं की आपले सगळे प्रश्न सुटतील ही जी भाबडी आशा घेऊन कित्येक लाख लोक मुंबईमध्ये गेलेले होते त्यांनी या वस्तुस्थितीची जाणीव ठेवायला हवी असंही कोंढरे सरांनी सांगितलं. अन्यथा जे तरुण या सगळ्या प्रक्रियेमध्ये सहभागी होत आहेत कुठल्या तरी अपेक्षेने त्यांचा मोठा अपेक्षाभंग होईल, ज्यामुळे या सगळ्या तरुणांवरती त्यांची उभी उभी आयुष्य जी आहेत त्याच्यावरती सुद्धा परिणाम जो आहे तो होऊ शकतो, त्यांच्या करिअरवर परिणाम होऊ शकतो आणि भविष्य जे आहे एकूण मराठा समाजातल्या एका मोठ्या वर्गाचं म्हणजे मोठ्या संख्येचं भविष्य जे आहे ते या अशा फोल अपेक्षांनी किंवा खोट्या आशेमुळं भंग होऊ शकतं असंही निरीक्षण त्यांनी नोंदवलं. या सगळ्या प्रक्रियेमध्ये जे जे कोणी चळवळ म्हणून सहभागी झाले किंवा ज्यांनी कोणी ही एक अत्यंत एकत्र येण्याची प्रक्रिया जी आहे ती क्लिष्ट प्रक्रिया, त्यातून दिसलेली ताकद, त्यासाठी सगळे एकत्र येणं, त्यासाठी रिसोर्सेस जमा करणं, या सगळ्या गोष्टी ज्या प्रमाणामध्ये झाल्या त्याच प्रमाणामध्ये समाजातल्या या इतर पर्याय समाजातल्या तरुणांना इतर पर्याय उद्योजकतेकडे नेणारे असतील किंवा शिक्षणामध्ये आणखी स्किल डेव्हलपमेंट करण्यासाठीच असतील ते उभे राहतात का हे पाहणं महत्त्वाचं आहे. याचं कारण गेले पाच दिवस जे कोट्यवधी रुपये या उपोषणाच्या दरम्यान किंवा आंदोलनाच्या दरम्यान खर्च झाले असतील लॉजिस्टिकमध्ये, लोकांच्या येण्या जाण्यामध्ये किंवा यातून एक काहीतरी कॉन्क्रीट व्यवस्था उभी राहू शकली नसती का असाही प्रश्न विचारला जातो. त्यामुळे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या केवळ आरक्षणा आरक्षण हा केवळ भावनेचा मुद्दा न करता तो तांत्रिकदृष्ट्या खरंच किती उपयुक्त आहे याची चाचपणी प्रत्येक मराठा तरुणानं करणं गरजेचं आहे, ते समजावून घेणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे जे पदरात पडलेले ते कायदेशीर पातळीवरती टिकवण्यासाठी जे ज्ञान किंवा जो कायदेशीर लढा उभा राहायचा आहे, जो लढा लढायचा आहे त्याच्यामध्ये जास्त हिरिरीने सहभाग नोंदवणं अपेक्षित आहे. रस्त्यावरती या अशा आंदोलनांपेक्षा ही सगळी आरक्षणं जी आहेत किंवा जी मदत सरकारकडून मिळते ही मदत कायदेशीरदृष्ट्या टिकवण्यासाठी जास्त लढा जो आहे तो उभा करणं गरजेचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन अन्साटेसह वैभव सोनवणे, News eighteen Lokmat, Pune.